नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत pavbhaji. तर आज हा video तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर आता लागलेला हिवाळा, तर नवीन नवीन चवदार खायला, चटक खायला सगळ्यांना आवडतात. तर आज ही आपण pavbhaji करणार आहोत, अगदी रेस्टॉरंट स्टाईल pavbhaji आहे. तर हा video तुम्ही कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर चला आपण करूया आता रेसिपीला सुरुवात. तर तुम्ही या पद्धतीने माझ्या सा video नुसार जर तुम्ही pavbhaji साहित्य साहित्य घेतलं तर इथे लागणारं साहित्य आहे आपल्याला शंभर ग्रॅम फ्लावर्स गोबी आहे. इथे घेतलेलं आहे मी अर्धा ते पाऊण बीट, एक गाजर घेतलेलं आहे आणि इथे घेतलेली मी एक ते दोन शिमला मिरची घ्यायची आहे आपल्याला. इथे मी तीन कट करून घेतलेले आलू आहे, इथे तीन क कट करून घेतलेले टमॅटो आहे, इथे एक कट केलेला कांदा घेतलेला आहे मी आणि इथे रात्री मी भिजू घातलेले वाटाणे आहे. तर हा video आता तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण याच्यामध्ये बरेच जण याच्यामध्ये फ्लावर्स पण घालत नाही, कारण त्यांना त्याचा फ्लेवर आवडत नाही. तर याच्यासाठी काय करायचं मी या video मध्ये तुम्हाला सांगते. तर चला आपण करूया आता सुरुवात. आणि तुम्हाला pavbhaji करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, शिमला मिरचीमधल्या तुम्हाला इथल्या ब्या काढूनच टाकायच्या आहे. जर ह्या बिया वापरल्या तुम्ही तर या pavbhajiची टेस्ट बदलते, त्याच्यामुळे तुम्ही इथे pavbhaji जे करायच्या वेळेस ह्या बियाचा वापर करायचा नाहीये. माझ्या कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. आता इथे मी पत्तागोबी ही थोडी मोठ्या साईजमध्येच कट करून घेतलेली आहे आणि आलू पण आपल्याला मोठ्या साईजमध्ये कट करून घ्यायचे, कारण ते आपल्याला शिजल्यानंतर अजून बारीक होतात. शिमला मिरची, टमाटर, कांदा सर्व आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि ॲक्च्युली माझं कुकर छोटं पडलं तर मी मोठ्या कुकरमध्ये लावून घेते. तर आता आपण हे कुकर याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाण्याचाच वापर करायचा आहे, कारण याच्यामध्ये काय होतं, तुम्ही खूप जास्त पाण्याचा वापर केला तर त्याला खूप जास्त पाणी असतं त्या भाजीमध्ये, तर ते पाणी वरती परत काढून घ्यावं लागतं, कारण आपल्या भाज्यामध्ये पण पाणी असतं, त्यामध्ये भाज्यांनी पण पाणी सोडलेलं असतं, त्याच्यामुळे ते आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर इथे आपल्याला एक ग्लास पाण्याचा वापर करायचा आहे आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, अगदी अर्धा चमच मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता मी माझं कुकर छोटं पडतंय तर मी दुसऱ्या कुकरमध्ये लावून घेते. मी एक ग्लास पाणी टाकून घेते आणि अजून इथे आपण अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला.
इथे आपल्याला दीड ग्लास पाणी पुरेसं आहे. आपण इथे कुकरला झाकण लावून घेणार आहोत आणि याच्यामध्ये मी मिठाचा वापर केलेला आहे. मिठाने काय होतं, तुमच्या भाजीला वास पण येत नाही आणि टेस्ट पण छान लागते, त्याच्यामुळे इथे तुम्हाला मिठाचा वापर करायचा आहे. आणि इथे बीटामुळे काय होतं, आपल्या भाजीला कलर पण छान येतो. तर आता इथे आपण कुकरच्या तीन शिट्ट्या घेणार आहोत. तर आता आपली भाजी शिजेपर्यंत आपण इथे चार कांदे बा-, बारीक कट करून घेणार आहोत. अगदी बारीक कट करून घ्यायचे आपल्याला, कारण हे आपल्याला तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे ते खूप बारीक प्रमाणात आपल्याला कांदा चिरायचा आहे. मी वरचा वगैरे सर्व याच्यामधलं काढून टाकलेलं आहे. अगदी जितकं बारीक करता येईल आपल्याला तितका बारीक कांदा चिरायचा आहे, कारण हा आपल्याला शिजण्यामध्ये टाकायचा नाही, त्याच्यामुळे खूप बारीक चिरून घ्यायचा. बघू शकता इतका बारीक झालेला असलेला पाहिजे आपला हा कांदा, कारण याला आपल्याला तेलामध्येच परतून घ्यायचं आहे त्यामुळे. तर आता इथे मी सर्व कांदे बारीक चिरून घेते. तर तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. तर आता आपण तोपर्यंत परत करून घेणार आहोत लसूण आणि अद्रकची पेस्ट. तर आपण इथे खलबत्त्यामध्येच लसूण बारीक करून घेणार आहोत. इथे आपल्याला छानपैकी बारीक करून घ्यायचा आहे, कारण याने आपल्या भाजीला फ्लेवर छान येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर अगदी मी बारीक इथे खलबत्त्यामध्ये काढून घेतलेले तुम्ही बघू शकता. या पद्धतीने तुम्हाला ते अद्रक लसणाची पेस्ट करायची आहे. तयार झाले, पण आपण इथे कुकरची वाफ जाईपर्यंत इथे भाजीची तयारी करून घेणार आहोत. अगदी आपल्याला या कुकरमधली वाफ जाऊ द्यायची आहे. तर आपण हे साईडने ठेवून घेऊ. इथे केलेले मसाले दाखवते मी. इथे घेणारी मी धनिया पावडर, परत pavbhaji मसाला आणि इथे घेतलेली मी कस्तुरी मेथी. तर चला आपण करूया आता हे सुरुवात. आपण करून घेतलेलं आहे आणि आपल्याला याच्यात घालायचं आहे बटर. इथे मी अमूलचं बटर घेतलेलं आहे, कारण बटरने टेस्ट छान येते, त्याच्यामुळे इथे आपल्याला बटरचा वापर करायचा आहे. तुम्ही ते बटर नसेल तर तेल किंवा तूप पण घालू शकता, याने टेस्ट छान येते, त्याच्यामुळे बटर घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पूर्ण इथे वितळून घेणार आहोत आपण. तर आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत बारीक चिरलेला कांदा. इथे मी सर्व कांदा टाकून घेते. इथे आपल्याला हा कांदा लालसर करून घ्यायचा आहे आणि इथे गॅसची गॅसची फ्लेम थोडी मिडियमच ठेवायची आहे. तर आपला कांदा थंड होईपर्यंत आपण आपलं कुकर थंड झालेलं आहे, तर आपण त्याला भाज्यांना मॅश करून घेऊया तोपर्यंत. तर चला, तर बघू शकताय आपल्या कुकरमध्ये भाज्यामध्ये पाणी शिल्लक राहिलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकताय अगदी बारीक करून घेणं आहे आपल्याला हे मॅश मॅश करून. बघू शकता अगदी बारीक होणार आहे. तर चला आपण करूया याला छानपैकी मॅश.
शकता मी छानपैकी मॅश करून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही चम्मचच्या सहाय्याने पण अशा पद्धतीने भाजीला करू शकता मॅश. तर बघा, आणि आपल्या भाजीला कलर पण छान आलेला आहे. तर इथे आपण टाकून घेऊया अद्रक आणि लसणाची पेस्ट. तर यामध्ये आपण घालून घेणार आहोत मसाले. याच्यामध्ये मी टाकून घेते धनिया पावडर आणि कस्तुरी मेथी ही आपल्याला हातावरती चोळून घ्यायची, त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये टाकायची आपल्याला हळद. आता परत आपण इथे छानपैकी याला हलवून घेऊया. आता या मसाल्यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं पाणी. आपल्याला हा मसाला छानपैकी ते शिजून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपल्या मसाल्याने छानपैकी ते तेल सोडलेले आपण इथे टाकून घेणार आहोत आता pavbhaji. आता सर्व मी याच्यामध्ये टाकून घेते. तर इथे मी सर्व भाजी टाकून घेतली आणि कुकरमध्येच गरम पाणी ठेवलेलं आहे. तर याला आपण आता छानपैकी ते मिक्स करून घेऊ. आणि इथे आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायचं आहे परत pavbhaji मसाला. इथे आपल्याला अगोदर pavbhaji मसाला ॲड करायचा नाही आहे, ही गोष्ट तुम्ही ते लक्षात ठेवायची. आता याच्यामध्ये मी टाकून घेते चवीनुसार मीठ. आता परत आपण याला छानपैकी दोन ते मिनिटासाठी शिजून घेऊया. तर आता याच्यामध्ये टाकून घेते मी गरम पाणी. इथे आपल्याला खूप घट्ट नको आहे भाजी, पण इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आपल्याला. तर आता आता परत आपण इथे छानपैकी मिक्स करून घेऊ. आणि आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण pavbhaji मसाला. आता परत पाच मिनिटासाठी भाजी आपण शिजत घालूया. तर इथे आपली भाजी शिजून तयार झालेली आहे आणि आपण टाकणार आहोत आता बारीक चिरलेला कोथिंबीर. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला कलर पण खूप छान आलेला आहे. आलेली आपली pavbhaji तयार तुम्ही बघू शकता आणि कलर पण खूप छान आलेला आहे आणि टेस्ट पण खूप छान होती. तर आता आपण घेणार आहोत याच्यासोबत पाव भाजून. तर चला आपण घेऊया आता पाव भाजून. फ्रेश पाव घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता मी इथे अगदी फ्रेश पाव घेतलेले. आता याला आपण छानपैकी भाजून घेऊ.
फ्रेश पाव असली की भाजी पण छान लागते, मग त्यासाठी ती फ्रेश पावचाच वापर करायचा आहे आपल्याला. मी आता याला छानपैकी भाजून घेते. याला तुम्ही बटर लावून भाजून घेऊ शकता किंवा तेल टाकून पण भाजून घेऊ शकता. की आता पाव पण भाजून घेतलेले आणि आता आपण टाकणार आहोत याच्यामध्ये भाजी. खूप छान सुगंध येत आहे भाजीचा, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता मी ते याच्यावरती टाकून घेते कांदा. तर चला तुम्ही पण करा आता pavbhajiला सुरुवात.